हे नोंदी सापडणं बंद केलं आहे. ज्यांच्या सापडल्यात त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत, ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांना व्हॅलिडिटी दिली जात नाही. हे तातडीनं सरकारनं काम सुरू करावं ही या आमरण उपोषणाच्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे. तीनही गॅजेट लागू करण्यात यावेत तातडीनं. काय पुरावे हैदराबादमधून आले ते पुरावे तातडीनं लगेच लागू करण्यात आले पाहिजेत. गॅजेट आहेत, उगाच गॅजेट सर्टिफाईड पाहिजे, अमकं पाहिजे, शिक्के पाहिजे हे म्हणत बसण्यापेक्षा शिंदे साहेबाच्या समितीनं त्यावेळेस आणलेलं आहे. आर्दड साहेबांकडे, आमच्या काही अभ्यासकांकडे सुद्धा गॅजेट आहेत, ते पण गॅजेटच आहेत, ते काय वेगळं नाही आहे. द्यायचं असेल तर बहाण्याची गरज पडत नाही सरकारला. त्या आधारावर सुद्धा सरकार सांगू शकतं या आधारावरती आम्ही निर्णय घेतला की मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येत आहेत म्हणून. परंतु बहाणे आता नको, तुम्हाला वेळ पाहिजे होता, आम्ही तो वेळ दिलेला आहे. व्हॅलिडिटीच्या अडचणी तातडीनं सोडवायच्या हेही सांगितलं आहे. म्हणजे पोलीस भरती आहे, ज्या नोकर भरत्या आहेत, ॲडमिशन आहेत शाळेचे, महाविद्यालयाचे, ह्या ॲडमिशनमध्ये सुद्धा अडचणी यायला लागल्यात पोरांना. अडचणी अशा येतात की कुणबी प्रमाणपत्र त्याच्याकडं असूनही ते ऑप्शन दिलं जात नाही, त्यांना ओपनमध्ये ढकललं जातं. ई डब्ल्यू एचं ऑप्शन दिलं पाहिजे तेही दिलं जात नाही. ई सी बी सी तुम्ही दिले ते मराठ्यांना मान्य नव्हतं तरी दिले दिले तर त्याचे तुम्ही आता जात प्रमाणपत्र वेगळं आणि क्रिमिलेयर वेगळं असं मागितल्यामुळं पोरांकडं पर पहिले प्रमाणपत्र होते ते सरकार आता किंवा कॉलेज असेल किंवा जे काय कुठं नोकर भरती असेल तिथं ते घेतले जात नाही. ते सांगतात की सरकारनं जे नवीन आता सुरू केलं त्यानुसार द्या. म्हणजे बदलत आहे सरकारच, वारंवार शासन निर्णय काढतंय, एकदा ई सी बी सी देतंय, दिल्याच्या नंतर आहे तेच म्हणतंय लागू ठेवा, त्याच्यानंतर डायरेक्ट सांगताय की आता ते लागू नाही येत, वेगळं वेगळं काढा. म्हणजे पोरांचं एक एक वर्षाचं बरबाद करायचं ठरवलं तुम्ही. त्यामुळं ज्यांना जे ऑप्शन आहेत, पहिला की ई डब्ल्यू सुरू ठेवावा, ई सी बी सी पण ऑप्शन सुरू ठेवा आणि त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहेत ओ बी सीचा सुद्धा ठेवावं. आणि ज्यांच्याकडे ई सी बी सी आहे ते प्रमाणपत्र देतील त्यांना एक महिन्याच्या आत म्हणजे तीन राऊंडमध्ये द्या असं सांगितलेलं आहे. जर त्याच्यात नाही निघालं तर पुन्हा आयुष्य बरबाद होणार आहे. सहा महिन्याची त्याला मुदतवाढ द्या तुम्ही की सहा महिन्यात तू आणून दे. मग तेच ऑप्शन पोलीस भरतीला किंवा नोकर भरतीला सुद्धा ठेवा, तो सहा महिन्यात आणून दे. ते त्या अडचणी यायला लागेल. ऑप्शन मात्र तीनही ठेवा, E W S, E C B C आणि कुणबी म्हणजे ओ बी सीचा. त्याच्याकडे जे सर्टिफिकेट असेल त्याला तो हो म्हणत नसेल तर ओपनमध्ये जाईल ना. काय झालंय काही ठिकाणी काल परभणीचं आलं होतं, आणलं की ते प्रमाणपत्र तुम्हाला सांगितले होते ते कालचे तुमच्यावर ठेवायला दिलेले, मला मीडियात दाखवायचे आज ते. आता कधी आणणार आहेत कोणाला तरी सांगा फोन करून. परभणीचा काल एक विद्यार्थी आला होता, त्याचं पोलीस भरतीमध्ये तो गेलाय, सॉरी हिंगोलीचा. त्यांनी सांगितलं मी पोलीस भरतीमध्ये गेलो, परंतु ऑप्शन आहेत दिले पण पण माझ्याकडे सर्टिफिकेट आहे कुणबीचं. मला सांगितलं आहे तुला हे जमणार नाही, तू ओपनमध्ये जाय. आणि त्यांनीच फॉर्म लिहिला आहे. त्या कोण पोलीस होता ना त्यांनीच त्यांनीच तो फॉर्म लिहिला आहे. अहो कालचे चार कागद दिले
तुम्ही प्रेसमध्ये दाखवलं होतं ना?
ते तुम्हाला हिंगोलीचं दाखवलं होतं, ठाण्याचं, ते ठाण्याचं दाखवलं होतं मी. काल हिंगोलीचा विद्यार्थी आला होता. हे सरकारला सांगणं गरजेचं आहे माझं हे, म्हणून त्याला ओपनमध्ये लिहून घेतलं नाही. त्यानेच जे अर्ज लिहिला ते कोण पोलीस होता त्यानं, आणि त्याने सांगितलं कर याच्यावर सही, मग जर माझ्याकडं प्रमाणपत्र नाही तर मी ओपनमध्ये जात आहे. हे त्याच्याकडून लिहून घेतलं, सही करून लिहिलं, त्याने सही फक्त घेतली. म्हणजे त्याच्याकडे प्रमाणपत्र आहे, तो दाखवतोय, नसेल त्याच्याकडे व्हॅलिडिटी होईल ना. तुम्ही वेळ द्या ना सहा महिन्याचा, सहा महिन्याचा वेळ वाढून द्या त्यांना, म्हणजे त्यांचा लॉस होणार नाही. जसं की कौतुक करायला लागेल त्या बीडच्या एस पी साहेबांचं की त्यांनी प्रेस नोट केली का काढली की तीनही ऑप्शन ठेवले. याला म्हणतात गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना न्याय देणं. गोरगरिबांची क्वालिटी असूनसुद्धा त्यांना घेतलं जात नाही विनाकारण काही कारणं देऊन. म्हणून सरकारला विनंती की तुम्ही ई डब्ल्यू एस पण सुरू ठेवा. ई डब्ल्यू एस तुमच्यामुळं बंद झालेलं आहे, मराठ्यांमुळं नाही. कोणचं माकड काय म्हणतंय त्याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं, कारण ई सी बी सी दिल्याच्या नंतर सरकारनं ई डब्ल्यू एस बंद केलं, हे मराठ्यांनी बंद केलेलं नाही. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की तुम्ही ई डब्ल्यू एस पण सुरू ठेवा. विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसमधून जायचं असेल ई डब्ल्यू एसमधून जातील, ई सी बी सीतून जायचं असलं तर जातील, कुणबीतून ओबीसीतून जायचं असलं तर जातील. तुम्ही ते ऑप्शन ठेवा, त्याच्याकडे तिन्ही नसेल तर तो ओपनमध्ये जाईल. हा.